नवरात्र उत्सव आणि घटस्थापनेला गुरुवारपासून सुरुवात होणार आहे. त्यानिमित्तानं शहरातील विविध मंडळांद्वारे गरबा, रासदांडियांचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. परंतु मागील काही वर्षांपासून दांडियामध्ये गैरहिंदू तरुणांची संख्या वाढत चालली आहे. हिंदू मुलींची छेड काढणे, लव जिहादसारखे प्रकार घडत आहे. त्यामुळं या कृत्यांना आळा घालण्यासाठी हिंदूंनाच दांडिया उत्सवात प्रवेश द्या, असे पत्र भाजप शहर जिल्हा शिरीष बोराळकर यांनी शहरातील मंडळांना दिलं आहे.
शहराच्या विविध भागात नवरात्र उत्सवानिमित्त दरवर्षी मोठ्या प्रमाणात दांडियाचं आयोजन करण्यात येतं. यंदाही सिडको हडको जुन्या नवीन शहरात विविध राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांद्वारे दांडिया ठेवण्यात आल्या. हे उत्सव निर्विघ्न पार पाडावेत यासाठी सुरक्षा यंत्रणा सज्ज ठेवण्यात येतात. परंतु असे असतानाही उत्सवात हिंदूंसोबतच इतर धर्मीय तरुण तरुणी सहभागी होत असतात. प्रत्येक मंडळात महिला तरुणींसह मुलींना मोफत प्रवेश दिला जातो. मात्र तरुणांना तिकिटाविना आत प्रवेश नसतो. मात्र त्यावरही गैरहिंदू या उत्सवात सहभागी होतात. हे तरुण हिंदू मुलींची छेड काढतात, लव जिहादसारखा प्रकार करतात, नशेखोरी करून मुलींशी संवाद साधतात. त्यामुळे असे प्रकार यंदाच्या उत्सवात घडू नये, हिंदू मुली महिला सुरक्षित राहाव्यात या उद्देशानं शहरातील सर्व दांडिया मंडळांना भाजप शहर जिल्हाध्यक्ष बोराळकर यांनी पत्र पाठवलं आहे. त्यात हिंदू धर्म मानणाऱ्यांनाच दांडियात प्रवेश द्या असं आवाहन देखील यावेळी त्यांनी केलं आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.